फोन आला मला. आणि आमच्या अक्का म्हणतो आम्ही त्याला, तर आमच्या अक्का मला म्हटले, अरे राजा तू दोन तीन दिवस झाले घरी आला नाही, जेवण केलं का तू? मी म्हटलं आता जेवायलाच बसायचं, कीर्तन झालंय सात ते नऊ. ऐका काय आहे जेवायला? म्हटलं जरा आहे बटाट्याची भाजी चपाती. पंक्तीलाच आहे का रे? म्हटलं हो पंक्तीलाच आहे. नाही बनवलं तुला जेवण दुसरीकडे जरा चांगलं. हे फक्त आई म्हणू शकते बरं, बायकोचा अजून काही फोन आला नाही, येणार पण नाही मला माहिती. त्याचं कारण का, आईच लागते त्याला.
मातेची आचिती अवघी बालकाची व्याप्ती, अवघी बालकाची व्याप्ती, अवघी बालकाची व्याप्ती.
काय गोड शब्द बघा, बाळकाची व्याप्ती शब्द वापर. तिसरं काय नाही. तुम्ही इथं कोणतं पोरग बाल हे लहान लहान लेकरं खेळतात की नाही, कीर्तनात बसणारी आई तिचं आपल्याकडे लक्ष नसतं, लेकराकडे लक्ष, पोरग तिकडे जातं काय, मशनीकडे जातं काय, तिला दुसरं काही नाही मला. आई फक्त लेकरावर प्रेम करते, लेकुराचे हित. तुम्हाला आणखीन एक वाक्य सांगू, या देशातली कुंकू लावणारी माता बरं का, टिकली आली आता, पण जे काय कपाळी तुम्ही जे लावता ते लावणारी जी माता आहे, लग्न झालेली भावड सर, ती देवाला फक्त एकच मागणं मागते बरं. या देशातली माता कृष्ण महाराज देवाला दुसरं काही मागत नाही. कैलास महाराज, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, एवढंच मागते बरं. कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसन मुक्त होऊ दे, व्यसन मुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसन मुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार. माझ्या नवऱ्यानं कोणती दारू पिऊ नये, माझ्या पोरानं कोणती पुडी खाऊ नये, माझा पोरगा निर्व्यसनी असावा, माझा पोरगा चांगल्या हुद्द्यावरती असावा, माझा पोरगा सावलीत जगावा, याच्या पलीकडे आईचं मागणं नाही. ऐका, एक बाळू नावाचा पोरगा रोज शाळेमध्ये जायचा. पाच मिनिटं कळेल तुम्हाला, आई कळेल, पहिलं चरण कळेल. शाळेतून आला की आईला विचारायचं, आई मला आज वर्गातल्या मुलांनी चिडवलं म्हणायचं. आई म्हटली काय चिडवलं? आई वर्गातली मुलं म्हटली आंधळीचा मुलगा आला. अरे म्हटलं मग त्याच्यात काय वाईट वाटून घ्यायचं, मला एक डोळा नाही ना म्हणून तुला आंधळीचा मुलगा म्हणतात. तुझ्या आईला एक डोळ्यानं दिसत नाही ना, डुचकी आहे ना मी, म्हणून तुला आंधळीचा मुलगा म्हणतात. पण पोरगा म्हटला, आई तुला डोळा का नाही?
ए आई तू अशी आंधळी का दिसते? ए आई तू अशी डुचकी का दिसते? आता आई कुठं उत्तर देणार? आई त्याच्या डोक्यात हात फिरवायची, जाऊ दे बाबा आता ईश्वराने दिला नाही, जा बाबा शाळेत. सातवी पास झाला, आठवी पास झाला, माझ्याकडे बघा, नववी पास झाला, दहावी पास झाला. ऐका ऐका दातलीकर केदारपूरकर, एवढ्या चांगल्या माता इथं बसलात, एवढा चांगला कार्यक्रम आमच्या तरुणांनी ठेवला, एवढा खर्च केला, एवढा छान कीर्तन चाललंय, कधी पावणे बारा वाजायला लागले आपल्याला माहिती नाही, इतकं सुंदर कीर्तन आहे. आई शिकवतो मी तुम्हाला, आई ऐका रे माझ्या दादांनो, एक वर्षभर ध्यानात ठेवा. आणि ते आई त्याला काढून द्यायची. आठवी पास झाला, नववी पास झाला, दहावी पास झाला, बारावीला तर महाराष्ट्र राज्यातून त्या बाळ्याचा पहिला नंबर आला. लय आनंद झाला गावाला. आंधळीच्या आईच्या पोरानं, आंधळी आंधळी माय जणू डोळा नाही म्हणतात आईला म्हणे, आणि तिच्या पोरानं नंबर आणला, गावातल्या लोकांना आनंद झाला. कोणी पेढे वाटले, कोणी त्याला हार घातले, इतका आनंद झाला. आणि गावातल्या सरपंचानी आणि मुख्याध्यापकांनी त्या बाळ्याचा सत्कार ठेवला, सत्कार. लय आनंद झाला हो. आईला तर इतका आनंद झाला, उड्याच मारायला लागली. काय माझ्या पोरानं माझं नाव केलं, काय माझ्या पोरानं माझं नाव केलं, काय माझ्या बाळ्यानं माझं नाव केलं. गरीबाचं मला लवकर गेला माझा नवरा, पण माझ्या बायानं माझं नाव केलं. नाचूनच आनंद करायला लागली. अं, कोणाकोण तरी दहा रुपये घेतले कृष्णा महाराज, कोणाकोण तरी वीस रुपये घेतले, कोणाकोण तरी पन्नास रुपये घेतले, आणि त्या त्या पैशाची फुलं आणली. इकडे बघा, त्या फुलाचा हार बनवला आपल्या पोराच्या गळ्यात घालायला. आईला आनंद असतो महाराज. आई कळेल, आई ऐका. आणि मग आई काय काय देते माझ्याकडे बघा, येणाऱ्याला येऊ द्या, हो तुम्ही लक्ष द्या. गुलाबाचा हार ती माय बनवत होते, माझ्या बाळ्याच्या गळ्यात हार घालायचा, माझ्या बायानं माझं नाव केलं, एका आईसाठी आलात ना आई, ऐका आई. आणि मस्त हार बनवता बनवता बाळ्या घरी आला. आई, ए आई, काय रे, माझा सत्कार आहे संध्याकाळी. हो ना बाळ्या, मला माहिती आहे, त्याच्यासाठी तर हार बनवतो. ए आई, मुख्याध्यापक माझ्या गळ्यात सत्कार, मला हा, हा शाल घालणार आहेत, गावातले सरपंच माझा सन्मान करणार आहेत, कळलं ना राजा मला. मी तुला सांगायला आलो म्हटले आई की माझ्या सत्काराला तेवढं तू येऊ नको आहे. तू जर आली नाही, ती बघ आंधळी आली म्हणतील, डुचकी आली म्हणतील, तुझ्या एका डोळ्यामुळं माझा अपमान होतो आई, तू येऊ नको आई. आईच्या हातातला हार खाली पडला, हंबरडा फोडून माय रडायला लागली. आणि रडणारी माय म्हटली, बाळा मला पाहू दे रे तुझ्या एका डोळ्यानं आनंद, मला तुझा सत्कार पाहू दे. नाही आई, तू यायचं नाही बरं आई, तू जर आली नाही, तू जर आली नाही, तू जर आली नाही, माझा अपमान होईल आई. ती बघ आंधळी आली म्हणतील, आंधळीचा पोरगा म्हणतील, जीवनभर मला तुझ्या नावानं चिडवलं आई, कृपया येऊ नको, तू जर आली तर मी तुला बोलणार नाही बरं आई. असं म्हणून बाळ्या निघून गेला. आई मात्र दुःखी झाली, हातातला हार खाली पडला. ऐका ऐका, सगळं दुःख झालं. इकडं मात्र संध्याकाळच्या वेळेला तोफा वाजायला लागल्या, ढोल ताशे नगारे वाजायला लागले, बाळ्याचा सत्कार सुरू झाला. हो, बाळ्याला खुर्चीवर बसवलं, कोणी त्याला फेटा बांधला, कोणी त्याच्या गळ्यामध्ये हार घातला, कोणी त्याला सन्मान चिन्ह देत होतं. बाळ्याचा सत्कार चालू होता. पण तिकडं आंधळ्या आईला काही दम निघाला नाही. तिलाच तर आई म्हणतात. सांगून सुद्धा माय एका अंधाऱ्या कोपऱ्यामध्ये उभी.